Praise the Lord. आज आपण एक महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. बायबल वाचताना संदर्भ का महत्त्वाचा विषय आहे. बायबल बघा, हा एक प्राचीन ग्रंथ आहे ज्यामध्ये अनेक कथा, शिकवण आणि संदेश आहेत. परंतु बायबलमधील प्रत्येक वाक्य किंवा घटना योग्य संदर्भाशिवाय समजून घेतलं गेली तर त्याचा अर्थ चुकीचा होऊ शकतो. उदाहरण म्हणून पाहूया. येशू म्हणतो, तुम्ही माझ्या नावानं काहीही मागा आणि ते तुम्हाला मिळेल. जर आपण हा वाक्यांश वेगळ्याने वाचला तर कदाचित असा अर्थ लागू शकतो की आपण काहीही, अगदी चुकीच्या किंवा धोकादायक गोष्टीही मागू शकतो, बरोबर ना? पण येशूचा हेतू असा नाही. तो म्हणतो की आपण देवाच्या इच्छेनुसार आणि योग्य हेतूने विचारावे, म्हणजे चांगल्या आणि देवाच्या मार्गदर्शनात असलेल्या गोष्टी मागाव्यात. हा वाक्याचा संदर्भ लक्षात घेतला नाही तर लोकांमध्ये गैरसमज होऊ शकतो, ते आपण बघतोय. तसंच आपण सतर्क असायला हवं, कारण अनेक वेळा खोटे शिक्षक असंही बायबलमधली वाक्ये संदर्भशिवाय घेऊन लोकांना चुकीच्या मार्गावर नेऊ शकतात आणि नेतात. जर आपण संदर्भ समजून घेतला नाही तर अशा चुकीच्या शिकवणीत आपण पण फसू शकतो. बायबल लिहिलेला काल, त्याची संस्कृती, समाज, भाषा आणि परिस्थिती आजच्या काळापासून खूप वेगळा होता आणि हे जाणून घेणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे एखादं वाक्य किंवा परिच्छेद वाचताना त्याचा आजूबाजूचा संदर्भ, म्हणजे त्यापूर्वी आणि नंतर काय घडतंय, तो प्रसंग काय आहे, हे जाणून घेणं फार गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. हे केल्याने आपल्याला बायबलमधला खरीखुरी अर्थ समजेल. आपण देवाचा संदेश योग्य प्रकाराने समजून घेऊ शकू आणि आपल्या जीवनात त्याचा योग्य वापर पण करू शकतात. म्हणून पुढच्या वेळी बायबल वाचताना फक्त वेगळं वाक्य न वाचता त्याचा संपूर्ण संदर्भ लक्षात ठेवून वाचा. धन्यवाद. माझं नाव Francis आहे. लवकरच आणखी एक महत्त्वाचा विषय घेऊन परत भेटू.